अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्मिता अशोक आमले. अ, मा- मी पंधरा पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस ह्या ह्या दिवशी सह्याद्री करिअर अकॅडमी इथे ऍडमिशन घेतले होते. ही अकॅडमी आळेफाटा येथे आहे. अ, तसेच मला ऍडमिशन घेऊन आज सात महिने झाले. माझा आठव्या महिन्यामध्ये रिझल्ट लागलाय. मी पिंपरी चिंचवड पोलीस स्टे पोलीस या ठिकाणी माझी कॉन्स्टेबल म्हणून निवड झालेली आहे आणि माझी टोटल एकशे वीस आहे. अ, ह्या अकॅडमीबद्दल सांगायचं झालं तर डुंबरे सर आणि गायकर सर. डुंबरे सर हे पूर्ण जी एस, जी के, मॅथ, तुमचं जे काय असेल ते जॉग्रफी, भूगोल, जे सगळं पूर्ण जी एस आणि जी के आणि मॅथ पूर्ण सर करून घेतात. आणि तसेच गायकर सर मराठी खूप छान शिकवतात. गायकर सर तर काही विषयच नाही. मराठी मराठी तर म- मराठीत तुम्हाला एक पण मार्क जाणार नाही. अ, मरा- तुम्ही जर इथे ऍडमिशन घेतलं तर तुमचा एकही मार्क इथे जाणार नाही. ही माझी तुम्हाला अ, शंभर एक टक्के खात्री खात्रीने मी तुम्हाला सांगते. तसेच मला अजून एक सांगायचं झालं तर ग्राउंडचं इथे खूप अ, खूप भारी, म्हणजे ग्राउंडचं तर विषयच नाही. मला तर काही ग्राउंड मधलं माहित नव्हतं एवढं. माझा पहिल्यांदा गोळा जात नव्हता आउट ऑफ, पण तसं जसं ग्राउंडमध्ये मी उतरले तसंच सरांनी, दोन्ही सरांनी, दोन्ही तिन्ही सरांनी मला मार्गदर्शन खूप दिलं. इथले सिनियर विद्यार्थी पण खूप छान आहेत, ते खूप छान ग्राउंड करून घेतात. आणि अं, लेखीचं तर विषयच नाही. मी जसे ऍडमिशन घेऊन मला आत्ताशी सातच महिने झाले. सात महिन्यात जर माझा एवढा रिझल्ट रिझल्ट असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघा तुमचा कि- कसा रिझल्ट असेल. तर अं, ह्याच रिझल्टवरनं तुम्हाला कळू शकते की ही अकॅडमी किती छान आहे. अं, अजून मला खूप बोलायचं आहे पण माझ्याकडे आता शब्द नाही आहेत. तरी पण मी सांगू सांगू इच्छिते की तुम्ही इथे ऍडमिशन घ्या आणि बघा तुम्ही काय, तुम्ही इथे याल तर तुम्हाला कळेल की अकॅडमी काय आहे. अं, लेखी परीक्षेची क- हमखास हमी देते मी तुम्हाला. मला ग्राउंडमध्ये एक्केचाळीस मार्क होते. मला आधी काय एवढे मार्क पडत नव्हते आणि म- माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे. सात महिन्यातच मी करून दाखवलं आहे. ग्राउंडचा विषयच नाही आणि लेखी पण, लेखीमध्ये सुद्धा मला एकोणऐंशी मार्क होते. सात महिन्यात मला एकोणऐंशी मार्क मिळालेले. तर तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो की किती छान प्र- प्रकारे मार्गदर्शन करून गायकर सर आणि डुंबरे सर किती छान मोलाचं मार्गदर्शन करून आपल्याला इथे घडवत आहेत. इथे अं, माझ्यासोबत.